या आई, अगं आज हे लेकरू तुझ्या या शिवारात आलंय. जी काय वेडी वाकडी सेवा या तुझ्या लेकराकडनं होईल, तुझंच एक अजान लेकरू आहे असं समजून ही चूक भूल माझी पदरात घे म्हणून म्हणायचंय. गांगेश्वराज आलो तुझ्या पायी, अग द्यावे वरदान आई विठ्ठलाई. गांगेश्वराज आलो तुझ्या पायी, द्यावे वरदान आई विठ्ठलाई.
गांगेश्वराज आलो तुझ्या पायी, द्यावे वरदान आई विठ्ठलाई.
आज सत्यनारायणा तुझी देवा, भोळा भक्त तुझी करतो सेवा.
आज सत्यनारायणा तुझी देवा, भोळा भक्त तुझी करतो सेवा.
माझे वंदन हे माझे वंदन, माझे वंदन तुला ठाई ठाई, द्यावे वरदान आई विठ्ठलाई.
गांगेश्वराज आलो तुझ्या पायी, द्यावे वरदान आई विठ्ठलाई. गांगेश्वराज आलो तुझ्या पायी, द्यावे वरदान आई विठ्ठलाई.
जिसको हमने अपना समझा वो निकला बेगाना, शीशा जैसे टूट रहा है टूटा दिल दीवाना. म्हणून आजची ही जी कोकणातली आहे ना, कोकणातली, कारण माझा रान माणूस प्रसाद गावडे सांगतो की जी कोकणातली आज पिढी चालली आहे ना, काष्टी लावणारी असेल, लंगोट लावणारी असेल, ही माझी शेवटची पिढी आहे, बरोबर ना? म्हणून विषय कसा आणलाय बघा. निस्वार्थी जीवन जगले, केला जगण्याचा सोहळा, जपून संस्कृती परंपरा उद्धारिले कुळा. सुखी ठेवना त्या शेवटच्या पिढीला, कारण आजी आजोबाना पुन्हा नशिबाला. बघा, आज दिवाळी पाडवा, उद्या भाऊबीज आहे, बरोबर ना? पण माझे वडील, आई वडील दोन्ही गेले, बरोबर ना? जेव्हा माझी मुलं होतील त्यांच्या नशिबात आहे काय? कारण पहिली लोक शंभर वर्ष नव्वद वर्ष जगायची, पण आता चाळीशी तीशी अटॅक येऊन लोक मरतात, बरोबर ना? तर आजी आजोबाला, आजी आजोबा ह्याच्या पुढं किती लोकांच्या नशिबात येतील हे काही सांगू शकत नाही. म्हणून त्या गणरायाच्या चरणी विनंती करतोय की गणराया, जी माझी ही शेवटची पिढी आहे तिला सुखरूप ठेव. म्हणून सुखी ठेव ना त्या शेवटच्या पिढीला, आजी आजोबाना पुन्हा नशिबाला. निस्वार्थी जीवन जगले केला जगण्याचा सोहळा, निस्वार्थी जीवन जगले केला जगण्याचा सोहळा, जपून संस्कृती परंपरा उद्धारिले कुळाला, सुखी ठेवना त्या शेवटच्या पिढीला, आजी आजोबाना पुन्हा नशिबाला, सुखी ठेव बापा शेवटच्या पिढीला, आजी आजोबाना पुन्हा नशिबाला, सुखी ठेव देवा शेवटच्या पिढीला, आजी आजोबाना पुन्हा नशिबाला.